You're watching Ahmednagar City Channel.
स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय आणि या सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक आदरणीय लोकमान्य टिळक यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून तेली खुंट मित्र मंडळ ट्रस्ट सादर करीत आहेत एक जिवंत देखावा, नारी साक्षात अंबिकेचे रूप.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूहार, जीव तुझा भात्या परी रोज होई खालीवर, ठिणगीला भिडणारी आगर. काय पण भारी रवा, काय पण भारी काय पण भारी रवा, काय पण भारी.
चला भाजी आली भाजी, ताजी ताजी भाजी. ओ मावशी, अहो पालक आहे, कोथिंबीर आहे, अहो मेथी पण आहे, घ्या की. चला भाजी आली भाजी.
अरे बापरे, 7:30 वाजले, मला लवकर आवरून निघायला हवं. चिंटू, अरे चिंटू, किचनमध्ये जेवण तयार करून ठेवलंय, वेळेवर जेवण करून घे. बाई ग, फार उशीर झालाय, लवकर पोचायला हवं.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी. अगे चहा झाला का नाही? ही बाई ना कोणतंच काम वेळेवरच नसतं हिचं. अगे चल ना लवकर.
हा आले आले आले. हा,
तुला काय अक्कल बिक्कल आहे का? इथं माणसाला उशीर झालाय आणि तुझं काय चाललंय का?
अहो चहा उकळायला थोडा वेळ लागतो का नाही?
काय म्हणाली? तोंड वर करून बोलायचं नाही, नाहीतर कान पटत जाळ काढीन. चल निघ.
आई, तू नेहमी सर्वांच्या नंतरच का जेवण करतेस?
अगं असंच असतं, घरातल्या सगळ्या माणसांचं जेवण झाल्यावर मगच बाया माणसांनी जेवायचं असतंय.
म्हणजे जी सगळ्यांसाठी जेवण बनवते तिनेच सगळ्यांच्या नंतर जेवायचं असतं का?
एक विचारू आई, बाबा रोज देवीची पूजा करतात, ती पण एक स्त्रीच आहे ना? आणि तू पण स्त्री आणि मी पण एक स्त्रीच आहे.
होय होय, ती आपल्या सगळ्यांची आई आहे.
मग असं का एका स्त्रीला पूजा अर्चा आणि रक्षण करावं म्हणून याचना करायची आणि त्याच घरात दुसऱ्या स्त्रीचा अवमान? मी मोठी झाल्यावर माझं पण असंच होईल का ग आई?
माझं लेकरू नाही ग, तू शिकून मोठी साहेबीन होशील, मग कशाला येते तुझ्या वाट्याला हे सगळं?
तर मुलांनो, मला एक सांगा, प्रत्येकाच्या शरीराचे काही प्रायव्हेट पार्ट असतात, बरोबर ना?
हो.
तर मला सांगा, आपल्या शरीराच्या कोणत्याही एका भागाला एखाद्या व्यक्तीनं, एखाद्या अंकलनं किंवा दादानं स्पर्श केला तर ते गुड आहे की बॅड हे कसं ओळखायचं? डोक्याला हात लावला तर गुड टच. आपल्याला आशीर्वाद देताना डोक्याला हात लावतात ना, तसे. एखाद्याने आपल्या पाठीला हात लावला म्हणजे जसं शब्बासकी देताना हात लावतात ना, तर तो असतो गुड टच. एखाद्याने आपला हात पकडला, जसं की आई बाबा चालताना पकडतात ना तसा, तर तो असतो गुड टच. पण मम्मी अंघोळ घालताना सोडून इतर व्यक्तीने जर आपल्या शरीराच्या इतर भागाला स्पर्श केला, जसं की छाती, पोट, कंबर आणि प्रायव्हेट पार्ट्स, तर तो असतो बॅड टच. मग तुम्ही काय करणार?
लगेच मॅडमला सांगणार किंवा मम्मी पप्पांना सांगणार.
काय सांगणार?
ते अंकल, तो दादा बॅड आहे.
शाबास.
हो मॅडम, नको नको, हे असलं काय बी वाईट साईट नका शिकू आमच्या पोरीला.
अहो, पण अजून शिकवून झालेले नाहीये, अजून वेळ आहे शाळा सुटायला.
नको नको, शाळेत असं शिकवतेत होय.
बाळा, कालच्या फुटबॉल मॅच मध्ये खूप सुंदर खेळलीस बरं का तू. अगं तुझ्यामुळेच तर आपल्या संघाला ट्रॉफी भेटलीये. अशीच खेळत राहिलीस ना तर एक दिवस नक्की आपल्या भारतासाठी खेळशील आणि भारताचं नाव जगात मोठं करशील.
असं नाही हो सर, तुम्ही इतकं छान शिकवता ना, म्हणून तर आम्हाला खेळता येतं. खरं तर हे श्रेय तुमचं आहे.
बरं ऐक, 15 तारखेला परत मॅच आहे आपली. छान तयारी कर संघाला तुझी गरज आहे. बर चल, ठेवू मी, बाय.
बस झालं बरं का आता हे फुटबॉल बिटबॉल. आता लहान नाही राहिलेस तू, लग्नाचं वय झालंय तुझं.
बाबा, पण मला फुटबॉल प्लेयर बनायचंय हो. एक दिवस ना तुमच्या सोबतच आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करायचंय मला.
एकदा नाही सांगितलेलं समजत नाही का तुला? बाहेर चार माणसं चर्चा करतात, माहीत आहे का तुला? हे सगळे नाटकं आता बंद व्हायला हवेत. नको ती मॅच बीच काही.
हे 1,500 चिंटूची ट्युशन फी, हे 2,000 दूधवाल्या काकांचे, पेपरवाला, लाईट बिल, उरलेले 2,500 किराणा. अरे च्या, महिनाभर शाळेत यायला जायला पैसे. काही हरकत नाही, पायी जाईल, जवळच तर आहे.
चायला शाळेची मॅडम पण लय कडक आहे राव, भारी दिसते ना, एकदम कडक आयटम बॉम्ब आहे.
शी.
ए बाळा, धर इकडे. अरे धर चॉकलेट धर ना. अरे चल इकडे. अरे धर चॉकलेट धर, मस्त एकदम.
अय्या चॉकलेट. कुठे चाललात तुम्ही मला घेऊन? कोण आहात तुम्ही? हेल्प मी, वाचवा वाचवा. कुठे चाललात तुम्ही मला घेऊन? वाचवा वाचवा.
एखादी व्यक्ती मुकी असेल, तिला बोलता येत नाही.
एखादी व्यक्ती बहिरी असेल तर त्याला ऐकू येत नाही.
एखादी व्यक्ती आंधळी असेल तर तिला दिसत नाही.
एखाद्या व्यक्तीला पाय नसतील तर त्याला चालता येत नाही.
तिला ऐकायला येत असूनही ऐकून न ऐकल्यासारखी करते.
तिला दिसत असूनही जेव्हा दुसऱ्या स्त्रियांवर अन्याय होतो ना, तेव्हा घट्ट डोळे बंद करून घेते.
तिला चालता येत असूनही चूल आणि मूल अशा बंधनात अडकून पडलेली असते. तिला पुढे जाता येत नाही.
घरापासून आकाशापर्यंत पायात बंधनं असतात.
या मदमस्त वासनांच्या बळी पडतात, त्याच्याकडून स्त्रियांच्या शरीराचे लचके तोडले जातात. कित्येक स्त्रिया मारल्या जातात, चिरडल्या जातात. माझा पुरुषांना निरागस प्रश्न आहे, फक्त स्त्रीच्या शरीरापलीकडचं मन तुम्हाला दिसत नाही काय? फक्त स्त्री म्हणून जन्म घेणं पाप आहे काय?
फक्त स्त्री म्हणून जन्म घेणं पाप आहे का?
फक्त स्त्री म्हणून जन्म घेणं पाप आहे का?
मुलींनो, जरा जपूनच जन्माला या. माझा देश खूप बदलला आहे. बलात्कार तेव्हाही होत होते, बलात्कार आजही होतात. तेव्हा मात्र बलात्कार करणाऱ्याचा चौरंग केला जात होता, आज मात्र तुमचं आयुष्य बेरंग केलं जातं. म्हणूनच मुलींनो, जरा जपूनच जन्माला या. माझ्या देशात मातीपेक्षा जातीला जास्त महत्त्व दिलं जातं. म्हणूनच मुलींनो, जरा जपूनच जन्माला या. आणि मुलींनो, जन्माला येताय तर सगळ्या गोष्टींची तयारी करून या, कारण आता माझा देश बदललाय. म्हणूनच मुलींनो, जरा जपूनच जन्माला या.
ज्या देशात तिची पूजा केली जाते, नवरात्रीत रथामध्ये बसून मिरवणूक काढली जाते, आई आई म्हणून हाक मारली जाते, रक्षा करावी म्हणून याचना केली जाते, आणि त्याच देशात स्त्रियांची अशी अवस्था, अगदी तान्ह्या बाळापासून तर वृद्ध मातेपर्यंत कुणीही सुरक्षित नाहीये. त्यांची नग्न दिंड काढली जाते.
तुमच्या मनासारखं होत नाही म्हणून कुठे तिला मारलं जातं, कापलं जातं, तिचा जीव घेतला जातो, तिला तिच्या हक्कापासून आणि अधिकारांपासून वंचित ठेवलं जातं, तिला बंधनात अडकवलं जातं. स्त्री रूपाचा केलेला अपमान हा साक्षात माझाच अपमान आहे. त्यांची केलेली अवहेलना ही साक्षात माझीच अवहेलना आहे. पण स्त्री रूपात जन्माला आलेल्या माझ्या बालिकांनो, तुम्ही हे विसरू नका. तुम्ही दुर्गा आणि कालिकेचा पण स्वरूप आहात. तुम्ही स्वतःची रक्षा स्वतः करू शकता. उठा आणि आपला स्वाभिमान.
तेलीखुंट मित्रमंडळ ट्रस्ट सहर्ष.
ओम शांती शांती शांती. सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. नमस्कार. आपलं तेलीखुंट मित्र मंडळ गेले 25 वर्षापासून आपण या इथे आरस मोठ्या प्रमाणे गणपतीचा उत्सव पूर्ण 10 दिवस मोठ्या प्रमाणात होत असतो. आज दरवर्षी आम्हाला आत्तापर्यंत पहिलं दुसरं असे बक्षिसाचे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मागे दिसतात की आपल्याला बक्षिसाचं दरवर्षी आपल्या आरसला बक्षीस भेटत असतं. तेलीखुंट मित्र मंडळाचे भरपूर काही रक्तदानाचे शिबिर किंवा गोमातेसाठी चारा असं अन्य बऱ्याचशा गोष्टीसाठी आपण त्या ठिकाणी आपण तेलीखुंट मित्र मंडळाच्या वतीने उपक्रम चालवत असतो. या वर्षी बी हा भव्य देखावा नारी साक्षात अंबिकाचं रूप या आरसेचं मोठ्या प्रमाणात आपल्याला पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आरसला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद चांगला भेटला गणेश भक्तांचा. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व गणेश भक्तांनी आमच्या तेलीखुंट मित्र मंडळावर भरभरून प्रेम केलं आणि ती आज एवढी मोठी संख्या दिसतच आहे. त्याचबरोबर मी एक गोष्ट जोडतो की आमचे ज्ञानेश्वर, आपले कोतवाली पोलीस स्टेशनचे ज्ञानेश्वर मोरे दादा आज दुपारी मिरवणुकीमध्ये आम्ही त्यांच्यासंग बोललो आणि आज संध्याकाळच्या टायमाला त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आज आम्ही तेलीखुंट मित्र मंडळाच्या वतीने आम्ही सर्वजण श्रद्धांजली या ठिकाणी वाहत आहोत त्यांच्यासाठी. आम्ही एक 2 मिनटं सर्वजण आम्ही शांततेने सगळे मंडळाचे पदाधिकारी उभं राहतील.
आता चालू होणार आहे, थांबा.